नर्मदे हर. नमस्कार मित्रांनो, आज एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवार. आमच्या परिक्रमेचा आज सतरावा दिवस. काल आमचा मुक्काम धडगावच्या पुढे भुजगाव म्हणून एक हनुमान मंदिर आहे, त्या ठिकाणी छोटासा आश्रम होता. त्या ठिकाणी आमचा रात्री मुक्काम झाला. तेथील महाराजांनी रात्री छानपैकी पराठे बनवले आणि खूप मस्त छानपैकी व्यवस्था ठेवली. आज आम्ही सकाळी पाच वाजून चाळीस मिनिटांनी आश्रमातून पूजा आरती सगळं परिपाठ करून पुढील मार्गाकरता मी मार्गस्थ झालो. आता साडेसात वाजता आहे. आता जवळपास आम्ही साडेपाच किलोमीटर अंतर चालत आलो आहोत. सूर्यनारायणाचं वरती आगमन झालेलं आहे आणि खूप सुंदर असं सह्याद्रीच्या ह्या पर्वतरांगा आपल्याला आपण बघू शकता. इकडे खूप मोठी नदी आहे, ह्या बाजूला समोर नदी वाहते. खूप वेडी वाकडी वळणे घेत ही नदी आम्हाला तिसरून लागली. समोर सह्याद्रीच्या पर्वतरांगा, खूप सुंदर रमणीय असं वातावरण या ठिकाणी आपण बघू शकता. घा वळणं, घाट रस्ता, वळणं, ठिकठिकाणी झाडी आणि खूप छान वाटतं. आज सतरावा दिवसाचा आमचा प्रवास व्यवस्थितशीरपणे चालू आहे. पुढे एक खोटामोडी म्हणून नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी अन्नप्रसादी बालभोगची व्यवस्था आहे. इथून आता पाच किलोमीटर अंतरावरती राहिलं आहे. आता आम्ही या ठिकाणाहून एक घाट, छोटासा घाट चढून परत घाटाच्या खाली आलो आहोत. आता सर्वांना परत नर्मदा परिक्रमेच्या खूप खूप शुभेच्छा.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. पण बघू शकता सुंदर वातावरण आहे. रस्त्याच्या बाजूला दुतर्फा झाडी. ग्रामपंचायत खांडबारा, धडगाव तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्याचा हा भाग आहे आणि धडगाव तालुक्यामध्ये हा परिसर येतो. खूप निसर्ग सौंदर्य वातावरण आहे. विविधतेनं नटलेला हा परिसर आहे. ह्या आमच्या ताई सोलापूरच्या करमाळा करमाळा
नर्मदे हर. नर्मदे हर.
करमाळा तालुका, जिल्हा सोलापूर येथूनही त्या परिक्रमेकरता आले चालत आहे. गेले आठ दिवस ते आमच्या बरोबरच आहे आणि खूप सुंदर असं वातावरण आहे, आपण बघू शकता. परत सर्वांना नर्मदा परिक्रमेच्या हार्दिक शुभेच्छा. नर्मदे हर.